अतिक्रमणावरुन शाब्दिक चकमक, पुन्हा मोजमाप टाका आणि काढा. modnimb अतिक्रमणावर आज चांगलीच चकमक उडाली. गेली दहा बारा दिवसापासून कासव गतीने अतिक्रमण काढण्याचे काम चालू आहे. ग्रामपंचायतीत झालेल्या बैठकीत दोन्ही बाजूने पंधरा मीटर अतिक्रमण काढण्याचे ठरले होते. मात्र प्रत्यक्षात कोणत्याही अंतराबाबत, हद्दीबाबत कागदोपत्री पुरावा नसताना संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांनी दहा मीटर हद्द निश्चित करत अतिक्रमण काढण्यास सुरुवात केली. मात्र या दहा मीटरमध्ये देखील येणारे अतिक्रमण हे modnimb काही राजकीय मंडळीच्या फोनमुळे हे अतिक्रमण काढण्यात आले नव्हते. आज अतिक्रमण काढण्यासाठी शिंदे यांच्या दुकानासमोर आल्यावर चांगलेच स्वागत केले गेले, तर वरून दोन्ही बाजूने दहा मीटर सगळ्यांचे अतिक्रमण काढा, मग आमचे अतिक्रमण आम्ही स्वतःहून काढतो असे सांगितल्याने परत स्टँडपासून आता कट टू कट दहा मीटर अतिक्रमण काढण्यास सुरुवात झाली आहे. यावेळी चांगलीच शाब्दिक चकमक गल्ली. पाहूयात. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
लावून मी काढून देतो, तुम्ही मागचं ठेवू नका आधी. उगा साहेबाला बोलवलंय म्हणून लगेच इथं आमच्यापाशी आणून मशीन घालू नका तुम्ही.
अहो, मी त्यांना सांगितलं होतं मशीन.
मशीन साईडला लावू नका, मशीन तुम्ही वर न्या, वरनं सगळं काढत आणा आधी. होय बचू, उगा तुम्ही आम्ही दोन दिवस झालं वाटतोय म्हणून लगेच साहेबाला बोलवून इथं मशीन आणू नका, मी मशीन लावून काढून देतो तुम्हाला. ये चला बरं मोजू आपण. भारत गॅसचं मागे घेतलंय आणि त्यांचं सगळं तसंच ठेवलंय का काढा
अहो चला की ते- ते- चला तिथे टेप टाकू चला.
अहो टाकू म्हणजे तुमचं काम आहे होती, आम्हाला कशाला तिथे नेऊन वाईट करताय तुम्ही, आम्हाला कशाला नेऊन वाईट
मग आम्ही टाकू, आम्ही टेप टाकूनच काढले, फक्त त्यांचा बोर्डच राहिला तेवढा.
नाही नाही, मला काय म्हणायचंय माहितीये का, जसं तुम्ही जी म्हणता ना आम्हाला की ती काढून घेते म्हणले, ती काय होणार नाही, ती लोक म्हणले आम्ही बी काढून घेतो.
करताय तुम्ही उगाच. मग आम्ही बी काढून घेतो, राहू द्या राहू द्या.
तुम्ही आम्हाला दांडकावशाही कशाला करता आमचं?
होय साहेब, आम्ही यांना वाकडं बोलतच नाही.
आम्ही बी काढून घेतो ना, आम्ही पदर खर्चाने काढून देतो तुम्हाला.
चार दिवस झाले यांना आम्ही सांगितले की म्हणते ती काढून घेतो म्हणजे तरी काढून घेतो म्हणजे का काढलं नाही त्यांनी चार दिवस झालं?
जसं दुसरी तुम्हाला म्हणले ती काढून देतो, तसं आम्ही बी काढून देतो की.
बोर्ड वगैरे येते फक्त. काय नाही बोर्ड नाही ना काय नाही, तुम्ही सगळं काढायचं आधी नियोजन करा. वरच्या टपऱ्या का काढल्या नाहीत काय हॉटेल समोरच्या डिवायडर जिथनं स्टार्ट होतंय तिथल्या टपऱ्या का काढल्या नाहीत तुम्ही? कधी काढले? चला काढलेले असले तर माझा पत्रा सुद्धा काढतोय. उगं काय तर असलं तुम्ही आता तरी बोलू नका, काढले तरी उगं काय तर तसलं बोलू नका, दुसऱ्याला बोलल्यासारखं आम्हाला बोलू नका. टपरी काढलेली असल्यावर बोलायला आम्ही काय येड आहे काय? उगं काय तर लागला सांगायला तुम्ही ही काढले ती काढली. तुम्हाला त्यांना एकदा विचारा, त्यांना खरंच नियमात रस्ता करायचा असला तर मग बाबा नियमानं चालायला लागेल.
तुम्हाला खरं नियमानं करायचं असलं तर मग मला पत्र दाखवा, दहा मीटरचं कुठं आहे आणि अतिक्रमण काढायचं कलेक्टरचं पत्र दाखवा आम्हाला. काय आमच्यावर गुन्हा दाखल करायचा असला करा. ऐकूनच घेत नाही. तर दोन मिनिटं आलं का कोण काय बोलले गेले की तुम्हालाच फोन लावते. त्यांना फोन लावून काय होणार आहे? माणसं काय म्हणते हे तुम्ही तुम्ही लगेच तुमचा आवाज वाढवू नका, मशीन बोलवू नका. हा, इथं ड्रेनेज आहे, इथं ड्रेनेज आहे, माझा घरातला आहे.
ड्रेनेज लाईन कुठं आहे? आणि ह्याचा टेप पण कुठे येतं? ते पण काढावं लागेल ना. ड्रेनेज वाटोळं झालं तर झालं, ते दगड ह्याच्यात जातोय ना.
मग त्यांनी त्यांना पण बोलवणार ना, त्यांनी नीट कर.
त्यांना काय बोलायचं गरज आहे? त्यांच्या हद्दीत आहे म्हणल्यावर उद्या पंचायत कुठेही करेल, उद्या रस्त्यात करेल. त्यांच्या हद्दीत आहे म्हणल्यावर ते काढावं लागेल ना.
नाही नाही, तसं कसं त्यांना बोलवू तर काही पण आहे
त्यांना काय संबंध येतं पंचायत समिती हद्दीत आहे म्हणल्यावर हे काढावं लागेल ना.
माझं घरातलं पाणी मी काढायला नका म्हणत नाही, मी काढाच म्हणतोय.
हा हा
पण पंचायतीला आधी बोलवा, तुम्ही सांगा ती दुरुस्त करून देणार का, मग काढा तुम्ही.
ग्रामपंचायतला फोन करा. ग्रामसेवक
हा, गटर काढायला ती येत नाही ती.
ग्रामसेवकला फोन करा. हॅलो.
काय बारक्या गाडीचं
हॅलो.
हॅलो. हा भाऊसाहेब, या की इथं. ते तुमचं ग्रामपंचायतचं गटर आहे इथं, कुठपर्यंत आहे ते दाखवा आम्हाला. पोस्ट ऑफिस जवळ या. पोस्ट ऑफिस जवळ या म्हणलं. थांबले तर.
साईडला लावू इकडं, साईडला लावू.
साईडला ह्याला मागच घ्या.